यवतमाळ जिल्ह्यातील 16ही तालुक्यातील सध्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी आणि खास करून जॉब करणाऱ्या तरुण तरुणांनी यवतमाळमध्ये आझाद मैदानातून मूक मोर्चाला सुरुवात केलेली आहे. हा मूक मोर्चा यवतमाळ शहरातील विविध मार्गावरून जाणार आहे आणि थेट जिल्हा कचेरीवर धडक देणार आहे. कंत्राटदारी मानधन तत्वावर कायमस्वरूपी करण्याबाबतची एक प्रमुख मागणी घेऊन हा मूक मोर्चा यवतमाळमधून काढला जातो. माझ्यासोबत थेट प्रशिक्षणार्थी आहे, आपण त्यांच्यासोबत अधिक बातचीत करणार आहोत. नेमकं तुमच्या मागण्या काय, तुम्ही हा मूक मोर्चा कशासाठी काढताय?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत आमचे 6 महिने पूर्ण झाल्यानंतर पण शासन आमच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा निर्णय देत नाही आहे. तर आज आमची मागणी अशी आहे, जिल्हा लेवलला यवतमाळ जिल्ह्याअंतर्गत जेवढेही प्रशिक्षणार्थी आहोत तेवढ्यांची एकच मागणी आहे की कायमस्वरूपी कंत्राटी पदावर मानधन तत्वावर आम्हाला 11 महिन्याकरिता एखादं काम आणि बेरोजगार असल्यामुळे आम्हाला कुठेतरी रोजगार देण्यात यावं, यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मागणी घेऊन चाललो आहे.
नक्कीच आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावं अथवा काही महिन्यांसाठी जॉब देण्यात यावी अशी मागणी आहे त्यांची. ताई, काय सांगशील तू, सध्या तुम्हाला 6 महिन्याच्या मानधन तत्वावर तुम्हाला रुजू केलं होतं, आता तुमची वेळ संपलेली आहे, काय सांगाल तुम्ही?
मायबाप सरकारला एकच विनंती आहे की त्यांनी, आम्ही सगळे उच्च शिक्षित आहोत, मी सुद्धा MSc B.Ed आहे आणि आम्हाला आतापर्यंत शिक्षण या विभागात आम्हाला कार्यरत ठेवलेलं होतं. मी 80 किलोमीटरहून अपडाऊन केलं, त्याच्यामध्ये माझं खूप हाल झाले आणि मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हा सगळ्या उच्च शिक्षितांना पुन्हा बेरोजगारीची वेळ आलेली आहे, यातून आम्हाला सुटका मिळण्यात यावी आणि आमची नियुक्ती कायम मानधन तत्वावर आम्हाला कंत्राटी पुन्हा 6 महिन्याचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा.
कार्यकाळ वाढवून देण्यात यावा अशी मागणी आहे. तुमची मागणी काय?
आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत इथं यवतमाळ जिल्ह्याला मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे की आम्हाला 6 महिन्यासाठी फक्त प्रशिक्षण देण्यात आलं होतं. प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर आम्हाला कायमस्वरूपी 11 महिन्याचा आम्हाला कंत्राटी मानधन तत्वावर रोजगार देण्यात यावा. आता 6 महिने पूर्ण झाल्याच्यानंतर आमच्यापासून पुन्हा बेरोजगारीची आमच्यावर पाळी आलेली आहे. आमच्या मागं आमचे काही कुटुंब आहे, कुटुंबाचे प्रमुख आम्ही असल्यामुळं आमचं खूप हाल होत आहे आणि आम्हाला 6 महिने पूर्ण झाल्याच्यानंतर आम्हाला परत रोजगार देण्यात यावा आणि ते बी कंत्राटी मानधन तत्वावर कायम रुजू करण्यात यावं, बस एवढीच आमची मागणी आहे.
ताई, तू काय सांगशील?
तर माझं नाव अश्विनी रवींद्र महल्ले आहे. मी आर्णी तालुक्यामध्ये आहे. मी शिक्षक या पदावर सध्या तरोडा या गावामध्ये कार्यरत आहे. परंतु आता हे आम्हाला 6 महिन्याचा हा रोजगार दिला होता. आता या सरकारनं आम्हाला बेरोजगार करू नये. 4.5मध्ये म्हटलं आहे की ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही सध्या कार्यरत आहे त्या आस्थापनेला जर तुम्ही योग्य वाटला तर तुम्ही आस्थापना शिफारस देऊ शकते आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा ऑर्डर भेटू शकते. परंतु आस्थापनेने शिफारस दिल्यानंतर देतही आहे. आस्थापनेने शिफारस दिली तरीसुद्धा ह्या पुन्हा आम्हाला कायम कंत्राटी तत्वावर पुन्हा कायम करावे. आम्ही सुशिक्षित तर आहोत. आता यांनी आम्हाला प्रशिक्षित केलं, आता प्रशिक्षित केल्यावर फक्त बेरोजगार करू नये एवढीच आमची इच्छा आहे आणि कंत्राटी तत्वावर, मानधन तत्वावर आम्हाला पुन्हा कायम करण्यात यावे एवढीच इच्छा आहे सर.
नक्कीच विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवरच मुख्यमंत्री युवा माझा लाडका भाऊ ही योजना अंमलात आणली होती आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं 6 महिने मानधन तत्वावर प्रशिक्षणार्थ्यांना त्यांना विविध पदावर रुजू केलं होतं. मात्र आता त्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, त्यांना आता बेरोजगार व्हावं लागणार आहे अशी भीतीसुद्धा या तरुण आणि तरुणींमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकी होणार आहे, याचा फटका कुठंतरी तरुण मंडळींचा सरकारला बसणार का हा देखील पाहावा लागणार आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.